नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंबंधी एक अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. आता बऱ्याच महिलांना प्रतीक्षा आहे की राहिलेले जे काय आता हप्ते असतील तर ते हप्ते नेमके कधी येणार आणि याविषयी आपण नेमकी काय अपडेट आहे ते आपण पाहूया. तर बघा, eKYC करणं हे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील ज्या काही पात्र महिला आहेत त्यांना बंधनकारक करण्यात आलेलं आहे. जर तुम्ही 31 डिसेंबर 2025 पर्यंत eKYC केलं नाही तर ज्या काय महिलांनी eKYC केलं नसेल त्यांचे हप्ते बंद होणार आहेत. अशा प्रकारचं जे काय eKYC संबंधित अपडेट होती ती पहिले आपण दिलेली होती. परंतु आज बघा एक महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे आणि ती eKYC संबंधितच आहे. तर बघा, eKYC करण्याची जी काय 31 डिसेंबर 2025 ही अंतिम दिनांक होती त्याविषयीच आजची महत्त्वाची अशी अपडेट आहे. तर बघा, 31 डिसेंबर 2025 ही काही eKYC करण्याची अंतिम मुदत होती, परंतु याच्यामध्ये आपण पाहिलं तर जवळजवळ 40 लाख महिला याच्यापासून अजूनही eKYC करण्याच्या बाकी होत्या आणि त्याचाच विचार करून शासनाने eKYCची अजूनही मुदत आता वाढवलेली आहे आणि दिनांक 31 डिसेंबर 2025 ही जी eKYC करण्याची अंतिम मुदत होती त्याच्यामध्ये आता वाढ करून दिनांक 31 जानेवारी 2026 ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील eKYC करण्यासंबंधीची अंतिम मुदत आता शासनाने जारी केलेली आहे. त्याच्यामुळे अजूनही ज्या काय महिला याच्यापासून वंचित असतील त्या महिलांनी आपलं eKYC दिनांक 31 जानेवारी 2026 याच्या अगोदर करायचं आहे. आता शासनाने याच्या संबंधी बरेच चांगल्या पद्धतीने eKYCची प्रक्रिया राबवलेली आहे. त्याच्यामध्ये अनुक्रमांक 1 आणि अनुक्रमांक 2 असे दोन टप्प्यामध्ये eKYC केलेले आहे. अनुक्रमांक 1 मध्ये विवाहित महिला आहे का अविवाहित महिला आहे अशी प्रक्रिया आहे आणि अनुक्रमांक 2 मध्ये पती हयात आहे, घटस्फोटित का विधवा, तर अशा प्रकारचं अत्यंत सुटसुटीत अशा प्रकारची eKYCची प्रक्रिया शासनाने राबवलेली आहे. आता याच्यामध्ये ज्या काय घटस्फोटित असतील त्यांनी आपलं स्वतःच्या त्या महिलेने eKYC करायचं आहे आणि घटस्फोटित असल्याचं जे काय प्रमाणपत्र आहे ते तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जमा करायचं आहे. अगदी सेम तसंच ज्या महिला विधवा असतील अशा महिलांनी स्वतःचं eKYC करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर विधवा असल्याचं जे काय आपलं प्रमाणपत्र आहे ती अंगणवाडी सेविकेकडे जमा करायचं आहे. त्यानंतर जर पती मयत असतील तर अशा महिलांनी स्वतःच eKYC करायचं आहे आणि पती मयत असल्याचा जो काय मृत्यूचा दाखला आहे तो त्यांनी अंगणवाडी सेविकेकडे 31 जानेवारी 2025 याच्या पूर्वी जमा करायचं होतं. 31 डिसेंबर 2025 याच्या पूर्वी जमा करायचं होतं. परंतु सेम तशीच प्रक्रिया आहे, फक्त 31 डिसेंबरच्या ऐवजी 31 जानेवारी 2026 हे आता शासनाने eKYC संबंधी अपडेट दिलेले आहे. त्याच्यामुळे अजूनही महिलांनी अजून तारीख लांब आहे म्हणून याच्यासाठी कमी पडायचं नाही. तर आपलं जे काही ekyc अजूनही ज्या महिलांचं राहिलं असेल त्यांनी पूर्ण करून घ्यायचं आहे. आता आपण मागल्या वेळेस सुद्धा एक व्हिडिओ बनवला होता की समजा एखाद्या महिलेला काही शंका असेल की आमचं ekyc झालं आहे की नाही, आम्हाला शंका आहे, तर अशा महिलांनी आपण एक डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तर त्या पद्धतीने तुमचं ekycचं स्टेटस झालं आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. आता हा झाला ekyc संबंधी. आता बऱ्याच महिलांना हा प्रश्न पडलेला आहे की आमचं जे काय हप्ता आहे आता तो हप्ता नेमका कधी येणार. तर बघा, लवकरच या संबंधी सुद्धा अपडेट दिली जाणार आहे आणि महिलांचे आपला असा अंदाज आहे की 2 महिन्याचे पैसे एकत्रित सुटणार आहेत किंवा 3 महिन्याचे सुद्धा सुटू शकतात. याचं अपडेट अजून सध्या तरी आलेलं नाही. लवकरच या संबंधी सुद्धा अपडेट प्राप्त होणार आहे. तर त्या संबंधी अजून काय अपडेट आली तर ती आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू, परंतु ही अपडेट लवकरच येण्याची शक्यता आहे. त्यासाठी अजूनही आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका की जेणेकरून आम्ही बनवलेले जे काही नवीन नवीन योजना असतील किंवा अशा जी काही माहिती असेल नवीन अपडेट आलेली तर ती तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. धन्यवाद.